नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
योजनेच्या मंजुरीने जनतेच्या स्वप्नपूर्तीचा साक्षीदार होण्याचे भाग्य समाधान आवताडे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील जनतेने मतदारसंघातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मतदानरूपी दिलेल्या आशीर्वादाला व संधीला मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावे उपसा सिंचन योजनेची मंजुरी घेऊन पात्र ठरलो, हे माझे परमभाग्य असल्याचे भावनिक उद्गार मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी काढले आहेत. आमदार समाधान आवताडे यांच्या अथक प्रयत्नांतून अंतिम मंजुरी मिळालेल्या उपसा सिंचन योजनेतील समाविष्ट गावांच्या ग्रामस्थांनी व मतदारसंघातील जनतेने आमदार आवताडे यांचा व कामगिरीबद्दल कृतज्ञता सत्कार आयोजित केला होता. त्याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना आमदार आवताडे हे बोलत होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रास्ताविक करताना भाजपा जिल्हा संघटन सरचिटणीस शशिकांत चव्हाण यांनी सांगितले की, विविध विकास कामांच्या रूपाने गेल्या अनेक वर्षांचा मतदारसंघाचा निधीचा वनवास संपुष्टात आणणाऱ्या आमदार समाधान आवताडे यांचे या योजनेसाठी असणारे योगदान पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या विकासात्मक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवले जाईल.
या दोन्ही मतदारसंघासाठी जवळजवळ आता पाचशे सतरा कोटीचा निधी. आणि साहेब, आपण या ठिकाणी निवडणुकीत वचन दिलं होतं आणि हाऊसच्या विधानसभेच्या सभागृहातही आपण या ठिकाणी सर्व जनतेला सांगितलं होतं. त्याचप्रमाणे आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे या चोवीस गावची जी उपसा सिंचन योजना आहे.
दुष्काळी भागातील जनतेचा संवेदनशील मनाचे विचार करून त्यांच्यासाठी अहोरात्र झटून त्यांच्या जीवनामध्ये राजयोग निर्माण करणाऱ्या आमदार आवताडे यांची कामगिरी मतदारसंघातील जनता कदापि विसरणार नाही असे त्यांनी सांगितले.
चोवीस गावांना पाणी देणारा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा प्रश्न आहे, तो समाधान दादा तुम्ही दिलेल्या आश्वासनाप्रमाणे तो सुटेल, तुम्हाला लोकांपुढे ताठ मानेनीच जाता येईल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो.
तसेच दक्षिण भागातील शेतकरी राजू कुल्लोळी यांनी बोलताना सांगितले की, या योजनेला मंजुरी मिळाल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याची असणारी प्रतीक्षा अखेर संपली आहे. बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणारा आमदार म्हणून समाधान आवताडे यांची विश्वासार्हता या कामगिरीमुळे आणखी वाढली आहे, त्यांनी असे सांगितले. तसेच तन्हाळी मठाचे मठाधिपती ह भ प दाजी महाराज, पंढरपूर पंचायत समिती माजी उपसभापती विजयसिंह देशमुख, ज्येष्ठ मार्गदर्शक दत्तात्रय जमदाडे, दामाजी शुगर संचालक अशोक केदार, यशोदा पतसंस्था चेअरमन नीला अटकळे, माजी सरपंच मरगू कोळेकर, सरपंच अनिल पाटील, सुरेश कांबळे, युवक नेते प्रसाद कळसे व इतर ग्रामस्थ नागरिकांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करून आमदार आवताडे यांच्या कामगिरीबद्दल आनंद व्यक्त करून त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या या उपसा सिंचन योजनेसाठी आमदार समाधान आवताडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून वेळोवेळी अविरतपणे प्रयत्न करून हा प्रश्न मार्गी लावण्याने या भागातील जनतेचे भाग्य उजळले आहे. आमदार आवताडे यांनी केलेल्या अविस्मरणीय कार्यामुळे मंगळवेढा तालुक्याचे लवकरच नंदनवन होण्यास प्रारंभ होईल असा विश्वासही यावेळी उपस्थित जनतेने व नागरिकांनी व्यक्त केले. पुढे बोलताना आमदार समाधान आवताडे म्हणाले की, राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेला अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर काही राजकीय मंडळींनी भविष्यात येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या योजनेचे श्रेय घेण्यासाठी अक्षरशः स्पर्धा सुरू केली आहे. परंतु आपण कोणतीही राजकीय अभिलाषा अथवा स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता केवळ या भागातील जनतेला पाणी मिळाले पाहिजे हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून माझ्या आमदारकीच्या काळामध्ये प्रामाणिक प्रयत्न केले आणि यामध्ये मला सफलता प्राप्त झाली. त्यामुळे यापुढील काळामध्येही आपण कोणत्याही प्रकारचे राजकारण न करता मतदारसंघातील विविध पाणी योजना व इतर विकास कामे करण्यासाठी माझ्या रक्ताचे पाणी करेन, पण जनतेला दिलेली वचने पूर्ण करेन असा ठाम विश्वास आमदार आवताडे यांनी व्यक्त केला. उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या कडकडामध्ये त्यांना प्रतिसाद दिला. या कार्यक्रमामध्ये विविध गावांचे सरपंच, सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, शेतकरी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
निंबोनी, खवे, तळसंगी, जाल्या, हिवरगाव, नंदेश्वर, जुनोनी, भोसे, सिद्धनकिरी, जित्ती, यड्राव या चोवीस दुष्काळी गावांचा प्रश्न प्रलंबित आहे आणि सदर दुष्काळी गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी मंगळवेढा उपसा सिंचन योजना राबवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधी म्हणून सदर योजना व्हावी याकरता सदर योजना व्हावी याकरता सततचा वारंवार पाठपुरावा करून देखील प्रत्यक्षात हाती काहीच लागत नव्हते. माझ्या सहित माझ्या मतदारसंघातील नागरिकांना हे केवळ मृगजळ आहे अशीच असेच मत सगळ्यांचं झालं होतं. परंतु मागच्या अधिवेशनामध्ये सदर प्रश्नी मी लक्षवेधीद्वारे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे त्यावर लक्ष वेधून सदर योजना त्वरित पूर्ण होण्याकरता विनंती केली होती. त्यांनी सदर योजना त्वरित पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशानंतर त्यास गती मिळून त्यात मंजुरीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याकरता सर्वप्रथम मी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चर्चेद्वारे अशी मागणी करतो की या मार्च अखेर सदर प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवून मान्यता द्यावी ही आपल्या आपल्या समेत या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, अनेक गावं.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.